हाय, माझं नाव अरविंद खाटते. मी सिंहगड टू डायरेक्ट सुधागड पाहायला आलो आहे. सुधागडला तुम्हाला जर यायचं असेल, एकदम चमचमीत आणि चवदार नाश्ता आणि एकदम जेवण भारी घरचं पोट भरून जेवायला आणि एकदम तुम्हाला आवडेल असं चव, असं घरचं भटकंती, सुधागड भटकंती म्हणून आहे. आपले निशांतदादा तांबट यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे त्याच्यावर, तुम्ही त्याच्यावर कॉन्टॅक्ट करू शकता. आणि सकाळचा नाश्ता तुम्हाला मस्त इडली सांबार चवदार एकदम आणि खोबऱ्याची चटणी ती पण एकदम उत्कृष्ट अशा काकू बनवतात, त्यांच्या आईच आहेत. आणि घरगुती जेवण म्हणजे तुम्हाला बिना सोडा टाकता काय असं अजीर्ण होईन असं काय नाही, एकदम गोड जेवण मस्त, 2-3 भाज्या, रस्सा भाजी, वरण, पापड, गोड, तुम्हाला जिलेबी वगैरे असं सगळं एकदम व्यवस्थित पद्धतशीर असतं. तुम्ही आवर्जून या आणि सुधागड भटकंती दादांचा नंबर दिलेला आहे निशांत तांबट, आणि त्यांचे वडील स्वतः गायडन्स करतात आणि ते तुम्हाला व्यवस्थित मार्गदर्शन करतील गडावर घेऊन जाण्यापासून खाली येईपर्यंत आणि पूर्ण गडाची माहिती देतील तुम्हाला. धन्यवाद.